नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं सपना होमस्कूलिंग युट्यूब चॅनलमध्ये. आणि माझं नाव आहे सपना टीचर, जे मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून तुमच्यासाठी हा व्हिडिओ करते. सो बोलतो मराठी हा इयत्ता 10वीचा दुसरा धडा आहे. तर बऱ्याच मुलांचे असं कमेंट्स होत्या की आम्हाला बोलतो मराठी हा धडा नीट समजावून सांगा, कारण याच्यामध्ये तुम्हाला एक खास संदेश देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. याच्यामार्फत इथे तुम्हाला लेखिका ज्या डॉक्टर निलिमा गुंडी यांनी लिहिलेला धडा आहे या सांगण्याचा प्रयत्न करतायत की भाषेतील गंमत, शब्दांचं मूळ काय, कारण आपण जे शब्द वापरतो त्याच्या मागचं त्याचं खरं मूळ स्वरूप काय आहे किंवा त्या शब्दांची व्युत्पत्ती शोधणं महत्त्वाचं ठरतं. दुसरी गोष्ट म्हणजे शब्दांच्या उच्चारावर, शब्द कोणत्या अक्षराशी तोडतो जोडतो यावर शब्दाचा अर्थ सुद्धा अवलंबून असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे समान शब्दरूपे असलेल्या काही शब्दांचे अर्थ भिन्न सुद्धा असू शकतात ना, तर या सगळ्याची गंमत आपल्याला या धड्यातनं कळणार आहे. आणि चौथा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे की आपल्याला आपल्या भाषेवर प्रेम असावं. म्हणजे आपली भाषा मराठीच आहे, पण मराठीमध्ये पण अनेक काय म्हणू त्या लहेजे आहेत, बोलण्याच्या पद्धती आहेत. तर आपला आपल्या भाषेवर शेवटी ती लहेजा जरी वेगळा असेल तरी भाषा मराठीच आहे ना, तर आपल्या भाषेवर आपलं प्रेम हवं. भाषेतील शक्तीस्थळं व तिचं अर्थसौंदर्य करणं तितकंच आवश्यक आहे, नाहीतर मग बोलण्यातली गंमत निघून जाईल ना. म्हणून भाषेतील गंमत करण्यासाठी आपल्याला हा धडा करणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच कदाचित तुम्हाला डॉक्टर निलिमा गुंडींचा हा बोलतो मराठी धडा इथे अभ्यासासाठी दिलेला आहे. तर सगळ्यात सुरुवातीला डॉक्टर निलिमा गुंडी यांचा परिचय. मराठी भाषा विषयाच्या त्या प्राध्यापिका आहे. तुम्ही जर पुस्तक उघडलं तर तुमच्यासाठी जास्त बरं होईल, आणि नाही जर तुम्ही उघडू शकलात तरी हरकत नाही. तुमच्या दुसऱ्या धड्याला आपण सुरुवात करतोय. तर मराठी भाषा विषयाच्या त्या प्राध्यापिका आहेत, भाषा तज्ज्ञ आहेत, लेखिका आहेत. त्यांच्या अक्षराचा देव आणि निराकस हे बालसाहित्य, बालसाहित्य म्हणजे लहान मुलांसाठी लिहिलेलं साहित्य, देठ जगण्याचा, रंगांचा थवा हे ललित लेखसंग्रह, भाषा प्रकाश, भाषा भान, शब्दांची पहाट हे भाषाविषयक लेखसंग्रह इत्यादी 35 पुस्तकं प्रकाशित आहेत. आणि तुमच्या माहितीकरता सांगते, तुम्हाला SP college सगळ्यांना माहिती असेल तर SP कॉलेजमध्ये त्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. 2011 साली बेळगाव इथे झालेल्या मंथन महिला साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्ष होत्या. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पुणे शाखेकडून प्रसिद्ध होणाऱ्या संवेदना या 2011 आणि 2012 सालच्या दिवाळी अंकासाठी मुख्य संपादक म्हणून त्यांनी काम केले. याच्यावरून त्यांच्या कामाची महानता कळू शकेल. मराठी भाषेत विविध शब्दप्रयोगामुळे विनोदाची जी निर्मिती कशी होते त्याचे वर्णन प्रस्तुत पाठात आलेलं आहे. व्युत्पत्ती कोशात शब्दांची व्युत्पत्ती शोधल्याने आपल्याला खूप नवीन माहिती कळते, आनंदही मिळतो. आपल्या जीवनात भाषेला महत्त्व दिल्यास मनातल्या भावभावनांचे सूक्ष्म अर्थसौंदर्य उलगडण्यास मदत होते, या पाठातून स्पष्ट होते.
शेवटी आपण एकमेकांशी जो संवाद साधत असतो तो एकमेकांना आपल्या मनातलं करण्यासाठी साधत असतो ना. हे मनातलं करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. सो आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीलाच खूप एक छान विनोद होतोय. परवा वर्तमानपत्रामध्ये एक विनोद आला होता. बायको म्हणतीये, तुम्हाला मी उत्तप्पा बनवू का? तर नवरा म्हणतो, नको नको, मी माणूसच ठीक आहे, आली मोठी जादूगार. आता इथं विनोद कसा काय निर्माण झालाय? कारण बनवणे हा जो शब्द आहे हे क्रियापद आहे, ते इथं शोभणार नाहीये. कारण मराठी भाषेमध्ये म्हणजे शेवटी सगळे क्रियापद असतात वाक्याच्या शेवटी, ते शोभणार नाही. ते हल्ली हिंदी भाषेतून आपल्या स्वयंपाकघरात नको इतकं घुसले. स्वयंपाकघरात घुसले म्हणजे काय, आपण बोलतो ना, मी आज डोसा बनवला, मी उत्तप्पा बनवला, मी इडली बनवली, तर ते बनवलं नकोय. तर वास्तविक बघता कोणता शब्द हवाय? मराठीमध्ये आपण एकच शब्द सगळीकडे वापरत नाही. मराठीतून पोळ्या लाटणे, भाजी फोडणीस टाकणे, कढी करणे, भात रांधणे, भात बनवला नाही भात रांधला, कुकर लावणे, अशा वेगळ्या क्रियांसाठी वेगवेगळे शब्दप्रयोग आहेत. पण हल्ली सगळे शब्द बनवले जातात, कारण आपण सगळेच जण बनवले एक शब्द वापरला की संपतं, तसं नाही. आपण वापरताना कोणते वेगवेगळे शब्द वापरले पाहिजे ते खूप छान त्यांनी माहिती आपल्याला दिलेली आहे. तर मराठीत बनवणे म्हणजे फसवणे. बघा शब्दांचे अर्थ कसे होतात. हिंदीमध्ये काय म्हणतो, मैंने खाना बनाया, बनाया म्हणजे तयार केलं, पण मराठीमध्ये बनवलेला फसवलं या अर्थाने वापरले जातात. त्यामुळे माणसाचं माकड आणि पुन्हा माकडाचा माणूस बनवणारा जादूगार विनोद करणारा नवऱ्याला आठवला तर आश्चर्य नाही. ऍक्च्युअली एक विनोद आहे, त्या विनोदात असं आहे की माणसाचं माकड झालं ना आणि पुन्हा माकडाचा माणूस बनवणारा जादूगार, तर आश्चर्य नाही. मराठी ढंगाचे शब्दप्रयोग ही आपल्या भाषेची श्रीमंती आहे. म्हणजे इथे लेखिका आपल्या भाषेची काय श्रीमंती आहे, जसं एखाद्या व्यक्तीकडे दागदागिने, पैसा, ज्ञान, गाडी, बंगला हे सगळं श्रीमंतीची लक्षणं मांडली जातात. तसंच मराठी भाषेची काय श्रीमंती आपल्याला इथे कळतंय. तर मराठीमध्ये मारणं हे एक क्रियापद घेतलं, जस्ट मारणे हे क्रियापद घेतलं, ते किती वेगवेगळ्या प्रकारात वापरलं जातं बघा. गप्पा मारणे, आपण गप्पा फेकून मारतो का? नाही, आपण एकमेकांशी संवाद साधतो तर गप्पा मारणे म्हणतो. उड्या मारणे, उड्या सुद्धा आपण कोणावर मारत नाही, तर उड्या टनाटन एका जागेवर मारतो. थापा मारणे म्हणजे एखाद्याला खोटं कारण, सबब देणं, त्याला थापा मारणं म्हणतात. टिचकी मारणे, तर टिचकी मारणे म्हणजे काय की काहीतरी कारण काढून एखाद्याला त्रास देतो आपण, टिचकी घेऊयात. शिट्टी मारणे, पाकिट मारणे, जेवणावर ताव मारणे, हातपाय मारणे, माशा मारणे इत्यादी मारणे, मार देणे हे शब्द याचा अर्थ कोठे आला नाहीये. मी मारीना तुला असं म्हणणं आणि इथलं मारणे या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. वाक्प्रचार आलेले आहेत, ते सगळे वाक्प्रचार आपण आता इथे पटापट याचा अर्थ बघूया. पाकिट मारणं म्हणजे काय, पैशाचं पाकिट शिताफीनं चोरणं. ताव मारणं म्हणजे भरपूर खाणं. माशा मारणं म्हणजे रिकाम टेकडेपणानं वेळ घालवणं. खस्ता खाणं म्हणजे खूप कष्ट करणं. मारणं म्हणजे मार देण्या अर्थाने नाहीये.
शब्दप्रयोगामागे वाक्प्रचार देखील भाषेची खास शैली, कारण आपण वाक्यामध्ये वाक्प्रचार वापरणं ही भाषेची शैली आहे. खस्ता खाणं मध्ये खस्ता हा खाद्यपदार्थ नाहीये हे माहिती आहे ना. हिंदीमध्ये असं बोलतात क्या खस्ता बनी थी कचोरी, खस्ता म्हणजे खुसखुशीत बनली होती. आणि आपल्याकडे खस्ता खाणं हा काही खाद्यपदार्थ नाही. किंवा कंठस्नान घालणं हे वाक्प्रचार युद्धाच्या बातम्यांमध्ये असतात. आता आपल्याला आताच मी तुम्हाला सांगितलं की कंठस्नान घालणं म्हणजे काय, गळा कापून ठार मारणं, त्या अर्थाने युद्धाच्या बातम्यांसाठी आपण खास वापरतो. तर इथे हा जो वाक्प्रचार आलेला आहे कंठस्नान घालणं म्हणजे गळ्या खालून आंघोळ घालणे असं शब्दशः अर्थ नाही, तर दुसऱ्याला ठार मारणं, गळा चिरून ठार मारणं. तर खांद्याला खांदा लावणं म्हणजे सहकार्य करणं आणि खांदा देणं म्हणजे प्रेताला खांदा देणं यातला फरक लक्षात घ्यायला पाहिजे. एकाऐवजी दुसरं क्रियापद वापरलं तर अर्थाचा अनर्थ होईल अशी अनेक उदाहरणं देता येतील. त्यासाठी शब्दकोश वापरण्याची सवय करायला हवी. शब्दकोश म्हणजे माहिती ना, इंग्लिशमध्ये ज्याला आपण डिक्शनरी असं म्हणतो तो शब्दकोश. तर अक्कलवान म्हणजे हुशार, पण अकलेचा कांदा म्हणजे अतिशहाणा. हे माहीत नसेल तर कोण आपलं खरं कौतुक करतंय आणि कोण आपली फिरकी घेतंय हे आपल्याला कळणारच नाही ना. क्रियापद वापरताना त्यापूर्वी नामाला योग्य प्रत्यय लावायचा असतो हे नीट माहिती नसले तरी देखील अर्थाचा गोंधळ उडतो. गोंधळ का होतो? कारण आपल्याला नेमकं क्रियापद वापरण्यापैकी नामाला कोणता प्रत्यय वापरायचा ते कळत नाही. त्यामुळे उदाहरणार्थ अंगाला लावणे आणि अंगावर घेणे, तिला हसणे, तिची चेष्टा करणे या अर्थी असतं, तर तिच्याशी हसणे, सहजपणे हसणे यात प्रत्यय महत्वाचा आहे. हल्ली सार्वजनिक समारंभामध्ये किंवा वाहिन्यावर प्रत्ययांची जागा अनेकदा चुकलेली असते. तुझी मदत करण्याऐवजी तुला मदत करणे हवे, त्यांचे धन्यवाद याऐवजी त्यांना धन्यवाद हे जास्त योग्य आहे. भाषेमध्ये अनेक शब्द येत असतात कारण ती नदीसारखी प्रवाही आहे. कारण आपल्या भाषेमध्ये अनेक भाषा मिसळलेल्या आहेत, अनेक भाषेंची सरमिसळ झाल्यामुळे आपल्याकडे अनेक शब्द आलेले आहेत. आपण संगणकासंबंधी अनेक नवे इंग्रजी शब्द सातत्याने आत्मसात केलेले आहेत, वापरतो सुद्धा आपण. मराठीना आजवर संस्कृत, फारसी, अरबी, कन्नड, इंग्रजी अशा अनेक भाषांमध्ये शब्द आपले मांडले. टेबल हा शब्द आता आपल्याला परका वाटत नाही, पण गरज नसताना इतर भाषांमधले शब्द आणि तेही मराठी भाषेचे व्याकरण जुगारून वापरणे योग्य नाही. जसं मराठीचं व्याकरण काय म्हणतं, कर्ता, कर्म, क्रियापद. आणि इंग्रजीचं व्याकरण काय म्हणतं, कर्ता, क्रियापद आणि कर्म. तर हा जो बेसिक डिफरन्स आहे, हा जो मूळतः फरक आहे, तो तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे जेव्हा तुम्ही मराठी भाषेचा वापर करता.
म्हणून याला म्हटलं की मराठी भाषेचं व्याकरण झुगारू नका. मी स्टडी केली म्हणण्यातून काय नवीन अर्थ कळतो, त्याऐवजी मी अभ्यास केला म्हणणं योग्य नाहीये का? उगाच इंग्रजी शब्द घुसडायचा आणि मग उगाच भाषेचं व्याकरण बदलायचं, हे लेखिका इथे सांगण्याचा प्रयत्न करतात, ते तुम्ही करू नका. आता पान क्रमांक 2 वरून आपण पान क्रमांक 3 वरती येतोय. भाषेतील गंमत जाणून घेण्याचा एक मार्ग म्हणजे शब्दांची व्युत्पत्ती शोधणं, म्हणजे शब्दाचं मूळ कुठे आहे यातून आपल्याला खूप नवी माहिती मिळते. मोरांबा या शब्दातल्या मोराचा मयूरशी संबंध नाहीये, तो मोरसाशी संबंध आहे, म्हणजे साखरेशी संबंध आहे. फार जुन्या काळी साखर ही मॉरिशसवरून यायची, त्यामुळे त्याला काय म्हणायचं? मोरस. बघा, ही झाली शब्दाची व्युत्पत्ती की शब्दाचं मूळ कुठून झालं, शब्द निर्माण कसा झाला, म्हणजे मॉरिशसवरून यायचं म्हणून मोरस, म्हणून त्याला मोरांबा हे नाव पडलंय. किती जुना पदार्थ असेल तो. शब्दांची पाळंमुळं किती दूरवर पसरली हे यावरनं कळतं. कदर करणे असे आपण म्हणतो, तो वाक्प्रचार आहे कदर करणे, पण हा वाक्प्रचार कुठून आलाय तर कद्र या अरबी शब्दापासून कदर हा वाक्प्रचार आलाय. तर कदर करणं म्हणजे काय? वास्तविक कदर करणं म्हणजे गुणांची पारख करणं या अर्थाने आहे की तुला माझी काही कदर आहे की नाही, म्हणजे माझ्या गुणांची पारख आहे की नाही या अर्थाने. पण वास्तविक बघता तो शब्दच मुळात अरबी शब्दापासून, कदर या शब्दापासून आलाय. तर हा शब्द आपण घेतलाय. शब्दांच्या मुळाकडे गेलो की आपल्या चुकाही होत नाहीत. उदाहरणार्थ अनुसया असं नाव नसून ते अनसुया हे नाव आहे. अन आणि अधिक असूया अशी त्यातली संधी आहे. मनात असूया म्हणजे मत्सर नसलेली ती अनसुया, म्हणजे जिच्या मनात मत्सर कपट काही नाहीये ती अनसुया. हे कळणारा शब्द मनात पक्का रुजतो. तसेच जरा जर्जर या संस्कृतमधून आलेल्या शब्दाचा अर्थ आहे वार्धक्याने विकल झालेला, म्हणजे म्हातारपणामुळे खंगलेला असा. यातील ज चे उच्चार तालव्य ज, तालव्य ज आहे तर जरा थोडे जर कलाबूत या शब्दातील ज चे उच्चार दंतमूल्य आहे. तालव्य म्हणजे काय? जीभ टाळायला लागते. बघा तुम्ही आता असा ज रा जर जर ज रा जर जर म्हटलं जीभ टाळायला लागते, त्यामुळे तो तालव्य शब्द आहे. आणि दंतमूल्य म्हणजे आपली जीभ, जिभेचा जो टोकाचा वरचा शेंडा असतो तो दाताच्या मुळांना स्पर्श होतो असे ध्वनी, म्हणून त्यांना काय म्हणतात? दंतमूल्य असं म्हणतात. जर कलाबूत, कलाबूत मध्ये ब बघा जिभेचा शेंडा दाताच्या टोकाला लागतोय. आणि उच्चारावरही अर्थ अवलंबून असतो. भाषेत आपण शब्द कसे उच्चारतो, कोणत्या अक्षरांशी शब्द जोडतो, या साऱ्यांना महत्व आहे. सूत कथाई हा शब्द जर सूतक ताई असा लिहिला तर कसा वाटेल? त्याचा अक्षरशः शब्द लिहिताना अक्षरशः असं कोणा मुलाचे नाव करून टाकणे बरोबर आहे का? बिलकुल बरोबर नाही. तर शब्द उच्चारणं, शब्द लिहिणं, शब्दाचं मूळ जाणून घेणं हे फार गरजेचं आहे, म्हणजे आपल्या चुका अजिबात सुद्धा होणार नाही.
पुराणातली वांगी पुराणात या म्हणीचा अर्थ शोधण्यासाठी सगळ्या पुराणामध्ये वांग्याशी संबंधित काय गोष्ट आली आहे हा शोध फुकट उद्योग ठरेल. म्हणजे कोणी म्हणतं ना, म्हणताना की झालं गेलं ते जुनं झालं ते जुनं झालं, पुराणातली वांगी पुराणात. तिथं मूळ म्हणजे पुराणातली वांगी पुराणात असा शब्द होता. वाणगी म्हणजे उदाहरणे, पण वाणगी झालं वांगी. अपभ्रंश होतो, शब्द बदलतात ना, आणि आपण शोधत राहिलो वांग्यांशी गोष्टी, ही फजिती होते ना. काही वेळा दोन शब्दरूपे सारखी असतात आणि ती चकवतात. चकवतात म्हणजे काय, फसवतात. आता राजाचे उदाहरण दिलं इथे, राजाचे कलेवर प्रेम होते, कला म्हणजे आर्ट, आणि अपघातस्थळी कडेला एक कलेवर पडले होते. तर कलेवर म्हणजे काय, प्रेत, एखाद्याची डेड बॉडी ज्याला, तर ते पडले होते. इथे पहिल्या वाक्यात कलेवर हे शब्दरूप कला या शब्दाचे सप्तमी विभक्तीचे रूप आहे. आता तुम्ही दहावीला आहे, तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे. तर दुसऱ्या वाक्यात कलेवर हे नाम असून त्याचा अर्थ शव असा होतो. आपण आपल्या भाषेवर प्रेम करायचं असेल तर भाषेतील अशी शक्ती स्थळं जाणून घ्यायला हवीत. हो ना, ही भाषेची बलस्थान आहे. भाषेचा योग्य सन्मान राखायला हवा. आपल्या घरीदारी बोलली जाणारी मराठी भाषा ही आपल्याला आईच्या ठिकाणी आहे, कारण तिनं आपल्या भावजीवनाला आकार दिला. भावजीवन म्हणजे काय, आपल्या इमोशन्स, आपल्या मनातले भाव आपण जेव्हा दुसऱ्याला सांगतो तेव्हा त्यांना कळतं ना आपल्या मनात काय चाललंय. तेव्हा आपली भाषा आपल्या आईची जागा घेते. जसं आईला आपल्या मनातलं कळतं तसंच आपली भाषा दुसऱ्यांपर्यंत आपलं म्हणणं मांडते, आपल्या मनातल्या गोष्टी सांगायला मदत करते, म्हणून ती आपल्या भावजीवनाला आकार दिला असं इथे लेखिका म्हणतात. आपल्या भावना व्यक्त करायचा आधार दिलाय, तिच्याशी आपले खास जिव्हाळ्याचे नाते असायला हवे, त्यासाठी तिथे ज्ञानही आपण मिळवायला हवे. आपली भाषा ही हवेसारखी आपल्या आत बाहेर असते, तिचे जीवनातले महत्वाचे स्थान कायम ठेवायला हवे. उदाहरण बघा, खूप महत्वाचं वाक्य बोलले की भाषा ही हवेसारखी आपल्या आत बाहेर आहे. हवेशिवाय तर आपण जगूच शकत नाही ना. हवा म्हणजे काय, आपल्या श्वास घेण्याचं ऑक्सिजनचं महत्वाचं साधन आहे. तिथे उदाहरण दिलं की पाऊस पडतोय, पाऊस पडणं या घटनेविषयी दोन वाक्यातून कशी दोन प्रकारे प्रतिक्रिया देता येते ते बघा बरं का. आता पावसाने स्वतः जातीने हजेरी लावून वनमहोत्सवाला दाद दिली. वनमहोत्सव. तर दुसरं वाक्य, सकाळी सकाळी पाऊस आल्यामुळे माझ्या मॉर्निंग वॉकच्या बेतावर पाणी पडले. आता ही दोन्ही वाक्य तयार करता येतील, त्यातून भाव खुलत जातात. भाषा म्हणजे पहिल्या वाक्याचा अर्थ काय होतो, पावसाने स्वतः जातीने हजेरी लावून वनमहोत्सवाला दाद दिले, म्हणजे आम्ही झाडं लावतोय, वृक्षारोपण करतोय, वनमहोत्सव करतोय आणि आता त्यासाठी पाणी ही गरजेची गोष्ट आहे. पाऊस स्वतःच आल्यामुळे त्याने आमच्या कार्याचंच काही कौतुक केलं.
पण सकाळी सकाळी पाऊस आल्यामुळे माझ्या मॉर्निंग वॉकच्या बेतावर पाणी पडलं. आता पाणी पडलं कारण त्याला चालायचंय. दाद देणं म्हणजे दुजोरा देणं आणि पाणी पडणं म्हणजे वाया जाणं, व्यर्थ जाणं. मी मॉर्निंग वॉकला निघालो, पाऊस पडला आणि माझे सगळे कष्ट व्यर्थ गेले. तर दोन्ही गोष्टींचा जो अर्थ आहे तो वेगळा येतोय, म्हणून त्यातनं भाव खुलत जातात. भाव म्हणजे काय, एखादे इमोशन्स खुलत जातात. भाषा अशी आपल्या मनातले भाव सूक्ष्मपणे सांगायला मदत करते, त्यामुळे तिचं अर्थ सौंदर्य आपल्यावरच कळल्यावर आपण लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असे कविवर्य सुरेश भटांचे शब्द उच्चारायला खऱ्या अर्थाने पात्र ठरू हे विसरून चालणार नाही. त्यामुळे आपण खूप खूप असे स्वतःला ग्रेटफुल समजलं पाहिजे, कारण आपली मराठी भाषा ही अतिशय श्रीमंत आहे, जिच्या भाषेच्या उपयोगामुळे आपल्याला आपल्या मनातले भाव आणि खूप प्रखरपणे मांडता येतात. त्यांचे दीपावली विशेषांक 2016 साली हा लेख प्रसिद्ध झाला होता आणि त्यातनं आपण हा घेतलेला आहे इथे अभ्यासाला. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याचा स्वाध्यायाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला दुसरा कुठला धडा समजून घ्यायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, आपण त्याचा व्हिडिओ लवकरात लवकर तयार करूयात. धन्यवाद.